वसुदेव देव की परमानंद कृष्ण हो। बरक म्हणून गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणीच्या कानापर्यंत पोहोचली म्हणून देवला पाहण्याकरता गवळणी गोपिका नटून थटून श्रंगार करून नंदराजेच्या अंगणामध्ये देवाला पाहण्याकरिता जमलेलं आहे पण कसे ना मंडळी आताच्या महिलांना नटून हा शब्द कळत नाही त्यांना श्रंगार हा शब्द कळत नाही त्यांना सांगावं लागतं गवळणी मेकअप करून आलते <laughs> म्हणजे ब्युटी पार्लरला जाऊन आलते असं सांगावं लागतं मॉडर्न जमाना हो परंतु देवाला पाहायला जायचे मग अंगावर नवी प्री साडी नेसण्याकरिता काढलेली तिला ने। मॅचिंग असणारा ब्लाऊज तिला मॅचिंग असणारी टिकली तिला मॅचिंग असणारी चप्पल तिला मॅचिंग असणारा नवरा नवरा नाही बर काय पाती झालं असं सगळं मॅचिंग मॅचिंग करून सर्व गवळनी देवाला पाहण्याकरिता नंदराजीच्या अंगणामध्ये जमल्या परंतु कोणत्या गवळीनं कशा प्रकारचा श्रंगार केला होता कशा प्रकारचा साथ चढवला होता कशा प्रकारची साडी परिधान केली ती त्याचं वर्णन नात महाराजांच्या गवळणीमध्ये केलेलं आहे ही गवळण सादर करून कार्यक्रमाला का। सुरुवात आल्या पाच हो पाच गवळणी गवळण चालू असताना प्रत्येकानं गवळणीच्या सोबत टाळी वाजवायची आहे गवळण पाठ नसली तरी पुरुष मंडळीनं नाना ना म्हणायचं <laughs> <laughs> महिलांनी पाठी नाणी नाणी म्हणायचं म्हणजे नानाचा नाणीचा उदार करायचं आल्या पाच हो पाच गवढणी पाच रंगाचा चंगार करून हे पाच रंगाचा चंगार करून रंगाचा अतरंगाचा सागर करू ओ पहिली गौळ रंग सतेज जशिबाई चंद्राची ही ज्योता पहिली गौळ रंग सतेज चंद्राची ही ज्योता गणी चांदणे लखलखते अन ऐका तीची माता गणी चांदणे लखलखत ऐका तीची धारा मा धरूनी कृष्णाचा बाईहार वंदन करीत होत धारा धरूनी गवनी पाच होवळ पात रंगाचा शृंगार करून पात रंगात शृंगार करुणी पाच रंगात शृंगार करुणीच पाच गोर पसरंगाचा रंगात

पतरंगु पतरंगारस <tos transcription>

राजा आयुष्या पाहतो पाहत गवळे आल्या पाच हो पाहत गवळ पात रंगात शृंगार करून ह्या पात रंगाता शृंगार करून पाच रंगात शृंगार ओ, रंग हा लाल लाल हिला चौकी गौण लाल, हिला हो कपाळी कुंकुम श्रीलाल अंगी भरून ही गुलाबी कपाळी कुंकुम शिरीला

पाच रंगाचा पाचवी गवळ हिरवा रंग उद्या झाल्या रंग पाचवी गवळ हिरवा रंग पाहताव्या झाल्या हिरव्या काकणाचा पारंग जशी वयार शरली हिरव्या काकणाचा पारंग जस टा कृष्ण संघ गातो एकनाथ भंगी फुगडी टा कृष्ण संघ गातो एकनाथ गा। आपणाई शपथ हो पाच गवळेनी आल्या पाच हो पाच गवळे पाच रंगाचा श्रृंगार करून हा पाच रंगाचा श्रृंगार करूले पाच रंगाचा श्रृंगार करूले हेच पाच पाच गवळेनी आल्या पाच पाच गवळेनी